नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाची 104वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष पासगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संघाच्या सभागृहात शुक्रवार दिनांक 12 रोजी पार पडली. संघाचे सभासद धनपाल धनापगोळ, जनगौडा धड पाटील, संदीप पाटील, बाळासाहेब पाटील संचालक मंडळाच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या सभेप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक संचालक RG Domne यांनी केले. यावेळी अध्यक्ष पासगोंडा पाटील व उपस्थित मान्यवर तसेच साक्षी पाटील, ऋतुजा निपाणे, प्रेरणा आर्गे, अनुराग बाबर, प्रांजल पाटील, स्फूर्ती वडेर, अनुराधा दिवटे, अरिहंत पाटील, स्नेहा केस्ते व प्रणव बुगडीकट्टी या गुणवंत विद्यार्थ्यांचा संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन अध्यक्ष पासगोंडा पाटील करताना म्हणाले, संघाचे 2006 सभासद असून शेअर भांडवल 1,31,23,000 आहे, तर ठेवी 14,22,83,000वर आहेत. निधी 3,45,90,781 असून DCC bank कर्ज 10,23,94,247 रुपये आहे. सभासद कर्ज 15,88,79,000 असून गुंतवणूक 8,68,42,000. अहवाल सालात 30,34,000च्या वर नफा झाला आहे. वसूल प्रमाण 99.40% आहे. एकूण व्यवहार 117,93,85,000 रुपये असून खेळते भांडवल 29,24,73,000 आहे. तर संघाच्या वतीने 45 मयत सभासदांच्या वारसदारांना मरणसहाय्य निधी देण्यात आली आहे. ऑडिट अ वर्ग मिळालेला आहे. संघाच्या सभासदांना 12% लाभांश जाहीर करण्यात आला. मुख्य व्यवस्थापक अजित धनापगोळ यांनी ताळेबंद पत्रक, नफा तोटा, नफा विभागणी तसेच पोटनियम दुरुस्ती सूचना पत्रकाचे वाचन केले. यावेळी संघाचे सभासद नानासाहेब पाटील, बाळासाहेब शिंदे, राजू जयापगोळ, पासू पाटील आदींनी विचारलेल्या प्रश्नांना व्यवस्थापक अजित धनापगोळ यांनी समर्पकपणे उत्तर दिले. सभेस संचालक शीतल बेनाडे, पांडुरंग पाटील, प्रकाश आंबी, श्रीमती अक्काताई सुभेदार, बाळासाहेब आर्गे, रावसाहेब हिरेकुडे, बाजीराव ढंग, विशाल पाटील, सिद्धू सूर्यवंशी यांच्यासह मलगौडा पाटील, इंद्रजित पाटील, प्रशांत पाटील, नाभिराज खोत, राजू हणबरटी, बाहुबली पाटील, हेमंत नलवडे, राजू चौगले यांच्यासह कर्मचारी वर्ग व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यवस्थापक अजित धनापगोळ यांनी सूत्रसंचालन केले, तर संचालिका लता पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
फक्त आपण 2 मिनिटात तुम्हाला सर्वांचं आमचं जे काय कार्य आहे ते सांगतो, समजावून घेतो आणि सांगतो. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, आपण सर्वजण सहकारी संघाच्या 104 वार्षिक साधारण सभेस अगतपूर्वक उपस्थित आहात, त्याबद्दल आपण सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नियोजनबद्ध व पारदर्शक व्यवहाराने प्रगतीकडे वाटचाल करणाऱ्या आपल्या संस्थेच्या 1/4/24 ते 31/3/25च्या पर्यंतच्या आर्थिक वर्षाचे अहवाल, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक संचालक मंडळाच्या वतीने आपल्यापुढे सादर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. सन 24-25 टक्के झालेल्या विविध तपासणीमध्ये संस्थेने सर्व 24 तास सभासद गायच्या सोसायटी बाजार संस्थेवर आपला विश्वास हीच आमची खरी प्रेरक शक्ती आहे. दिनांक 24/10/24 रोजी आता.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.